PARAMSHANTI. आज आपण पाहण्याबद्दल बोलू, डोळ्यांनी नव्हे, आत्म्याच्या डोळ्यातून. डोळे आपल्याला रंग, रूप आणि चेहरे दाखवतात, पण आत्मा त्या पलीकडचं पाहतो. तो सत्य पाहतो, जे डोळ्यांना कधीच दिसत नाही. जिथे जग फक्त भेद पाहतं, तिथे आत्मा प्रेम पाहतो. अंधारातही तो प्रकाश अनुभवतो. आत्म्याचे डोळे न आरोप करतात, न घाबरतात. ते फक्त समजून घेतात, स्वीकारतात आणि ऐकतात. जेव्हा आपण डोळे बंद करून आतल्या शांततेत डुंबतो, तेव्हा आपण आत्म्याच्या डोळ्यातून पाहण्यास सुरुवात करतो. हे आहे स्वतःशी, इतरांशी आणि या विश्वाशी जोडलं जाण्याचं भान. खरं पाहणं म्हणजे फक्त पाहणं नाही, तर समजून घेणं आहे. जेव्हा आपण आत्म्याच्या डोळ्यातून जग पाहतो, तेव्हा प्रत्येक क्षण एक शिकवण बनतो, प्रत्येक व्यक्ती एक आरसा आणि प्रत्येक अडचण एक संधी. तर थोडा वेळ थांबा, खोल श्वास घ्या आणि आतल्या डोळ्यांना उघडा. जग आपल्याला पाहतंय, बदलण्यासाठी नव्हे, तर खऱ्या अर्थाने समजून घेण्यासाठी. PARAMSHANTI.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।